पप्पा, मी नापास झालो.
हे सांगायला आला माझ्याकडे, हा?
पप्पा, मी आता नापास झालो, मी काय करणार?
मग एवढे पैसे कमवले, शेती गहाणात ठेवली, तर तू काय हेच खाती का? हा?
पप्पा, मी
अरे हे फेक, आता शेतामध्ये कामाला जा. हे गुजरातमध्ये कशासाठी कामाला आलो मी? हा?
पप्पा, मी काय आता काय करणार?
काय करणार म्हणजे? ते बेवड्या मुलांसारखे फिरतो फिरतो. मोठा का भावाकडून पैसे मागून घेजो आणि ती शेती सोडून घेजो. शेती गहाण ठेवली तुमच्यासाठी मी.
पप्पा, मला आता शिक्षा लागली, मी नाही काम आता का.
काय शिक्षा लागली? हं? काय शिक्षा लागली? हा?
पप्पा, मी शेतामध्ये येणार मग.
शेतामध्ये जाजो.
हा.
आणि दारू वगैरे पितो ते मला आवडणार नाही. अरे, मी तुमच्यासाठी दारू पण सोडली, शेती गहाण ठेवून दिली.
हा बाप्पा.
इकडून तिकडून कर्ज घेतलं, ते कर्जवाले माझ्याकडून पैसे मागतात.
हा बाप्पा.
हा?
हा.
मग अजून देऊ का?
नाही बाप्पा.
हा?
नाही.
अरे यार, पैसेवाले किती रडतात रे माझ्याकडे.
कामाला जाणार.
मी पण एकटाच आहे, आई नाही, तुम्ही दोघं भाऊ आहे. आता एक भाऊला जेमतेम नोकरी लावला मी.
हा बाप्पा.
हा?
हा.
आता त्याच्याकडे पैसे मागू आपण, त्याचे नोकरीचे पैसे येणार ना, त्या शेती सोडून देईल, शेतीमध्ये तूच काम करजो.
हा बाप्पा, मी मोठ्या भावासारखा बनणार.
काय मोठा भावासारखा बनणार?
शेतीमध्ये काम जाणार.
काय शेतीमध्ये कामाला जाणार? हो, काम होईल तुला?
हा.
हे अभ्यास नाही केलं, त्याला तुझ्या त्यासारखा बनवणार होता मी.
हा बाप्पा, मी
तो लहान भाऊ आहे त्याच्या, तर तो IAS अधिकारी बनून गेलाय. त्याने गाडी घेतली, बंगला घेतला आहे.
हा.
आणि तू काय करणार?
मी जाऊ दे, शेतीमध्ये जाणार, मी सगळं घेऊन देणार तुम्हाला.
काय घेऊन देणार तू? शेती कमावणार? शेतीमध्ये जाजो, कमावजो.
हा.
पण शेती पण आपण सोडू शकणार आता, हा का?
हा.
मोठा भाऊ तर IAS अधिकारी बनून गेलेला आहे.
हा.
तर
स्टार्ट.
जा आता घरी तू, घरचं काम कर.
हा बाप्पा.
आजी एकटी आहे.
हा बाप्पा.
शेतामध्ये पण काम कर.
हा बाप्पा.
काय बाप्पा बाप्पा करतो? घे आता हे घे, घरी जा आणि घरी थोडं काम करजो.
हा बाप्पा.
शेतामध्ये पण जाजो. आता शेती पण सोडून देईल.
हा बाप्पा.
तुला मारणार नाही होतो मी, पण राग आली म्हणून मारला तुला.
जातो बाप्पा.
हा, जा घरी जा तू आता.
अरे काय यार, हे पोराला मारलं नसतं मी नाही, पण मला पण राग येऊन गेला. आज एवढा मोठा मुलगा माझ्या IAS अधिकारी बनून गेला आणि हे लहान बाळ होता तो माझ्या बेवड्या बनून गेला, 10वी नापास होऊन गेला. आता मी काय करू यार, शेती पण कसं काय सोडू? अरे काय करू यार, जेव्हा लहान होता तो मुलगा, मोठा मुलगा आता हॉस्टेलला होता, पण तो आता मी पण काय करू, माझी चुकी होती, त्याला दारूच्या जवळ हड्ड्यावर घेऊन नाही गेलो असतो. तो माझ्या व्यसन होता तर मी जात होतो, पण आता त्यांनी मला बघूनच हे केलं, तेही चुकी माझी आहे. आता मी काय करू, त्याला मारणार नाही होतो, पण आता चुकी तर माझीच आहे.
स्टार्ट.
काय सांगू आता, ते दारू तर माझ्याच व्यसनामुळे त्याला व्यसन लागलेले आहे. मला बघून तो पण पिवायला लागून गेला आहे. पण आता काय करू, आता हॉटेलमध्ये काम करत आहे. आता काय करावं लागेल, जे पैसे कमेल ते मोठ्या मुलाला देईल का याला देऊ का यांचे लग्न करू. पण तो मोठा मुलगा आता IAS अधिकारी बनून गेलेला आहे, ते त्याच्या त्याच्या आता पायावर उभून राहून गेला आहे. आता हे लहान मुलासाठी मी काय करू, कमवू का गमवू ते नाही समजत मला. आता काय करू?